नमस्कार. आजच्या मधुघटमध्ये आपण ऐकणार आहोत पर्यावरण आणि प्रदूषण यावर सरोजने लिहिलेले त्याचे विचार. पर्यावरण आणि प्रदूषण हा विषय आज जगभरासाठी चिंतेचा विषय बनला आहे. बुद्धिमान मानवाने स्वतःचा विकास साधण्यासाठी संपूर्ण सृष्टीचा उपयोग आणि उपभोग जास्तीत जास्त करून घेण्यास सुरुवात केली आहे. मानवाने निसर्गावर केलेले अतिक्रमण निसर्ग मान्य करीत नाही. मानवाच्या स्वार्थीपणाची शिक्षा त्याला भोगावीच लागते आहे. तरीही त्यातून मानव काही शहाणपण शिकत नाही. त्यामुळे आपली पृथ्वी भकास होत आहे. निसर्ग चक्र बदलत आहे. त्याचा त्रास सर्वच सजीवांना होत आहे. म्हणूनच जनजागृती करणे गरजेचे आहे. हा विचार केवळ वैज्ञानिक पातळीवर करून सुटणार नाही. प्रत्येक मानवाने, मग तो भारतीय असो वा जगाच्या पाठीवर कोणत्याही देशाचा नागरिक असो, असा युवक म्हणा किंवा विद्यार्थी, हा उद्याचा नागरिक आहे. त्याला आत्तापासूनच प्रदूषणाची भीषणता नजरेस आणून द्यावी लागेल. अन्न, वस्त्र, निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा प्रामाणिकपणे कष्ट करून भागवता येतात. गरजेपुरते मिळवून माणूस सुखाने राहू शकतो हे आपण पूर्वजांकडून शिकू शकतो. परंतु आजच्या मानवाला केवळ वर्तमान काळाची गरज भागवायची नाही, तर 7 पिढ्यांची चैनीत राहता येईल इतकी कमवायची अभिलाषा तो बाळगतो आहे. त्यासाठी तो नैसर्गिक साधन संपत्ती ओरबडतो आहे. दूषित धुराने मानवाचे आरोग्य बिघडत आहे. वनस्पती वा प्राणी यांचा नाश होतोय. जल, वायू, भूप्रदूषण वाढते आहे आणि ध्वनी प्रदूषण तर सर्वस्वी मानवनिर्मित आहे. या सर्व गोष्टींचा विचार केल्यास सुंदर सृष्टी असलेली पृथ्वी वाचवण्याचे काम आपण सर्वांनी केले पाहिजे. त्यासाठी परिसर प्रदूषित होईल असे कोणतेही कृत्य मी करणार नाही. झाडे तोडणार नाही. सार्वजनिक जागी थुंकणार नाही. जमीन, पाणी, हवा, वनस्पती आणि ऊर्जा यांचा अतिरेकी व अवास्तव वापर टाळण्यासाठी मी सतत प्रयत्न करेन. तसेच पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास थोपवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यास आत्तापासूनच सुरुवात करेन. यासाठी प्रत्येकाने जनजागृती करावी.
हे विचार सरोजने आपल्या अवघ्या 20व्या वर्षी लिहिले आहेत. त्याने हे तळमळीने मांडलेले विचार आणि ही पृथ्वी सुंदर राहण्यासाठी आम्ही आमच्या परीने ध्येयवेडा सरोज परिवार मार्फत योगदान देत आहोत.
आयानो या ग बायानो, मैत्रिणीनो या ग या. आयानो या ग बायानो, मैत्रिणीनो या ग या. प्लास्टिक विषारी आहे ग, बारीक कणानं मारतय ग. प्लास्टिक विषारी आहे ग, बारीक कणानं मारतय ग. कचऱ्यातून त्या मुक्या प्राण्याच्या प्लास्टिक पोटात जातय ग. कचऱ्यातून त्या मुक्या प्राण्याच्या प्लास्टिक पोटात जातय ग. आणि आपल्या बी शरीरात फुफ्फुस निकामी करतय ग. आणि आपल्या बी शरीरात जाऊन फुफ्फुस निकामी करतय ग. म्हणूनच दादा, काका, मामा, ताई आणि अक्का, विचार करा पक्का. प्लास्टिकचा वापर टाळूया, कापडी पिशवी नेऊया. प्लास्टिकचा वापर टाळूया आणि कापडी पिशवी नेऊया.